जय शिवराय, जय शंभूराजे. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर हे भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील तेजस्वी सूर्य होते. त्यांचा जन्म अठ्ठावीस मे अठराशे त्र्याऐंशी रोजी नाशिक जिल्ह्यातील भगूर या गावी झाला. लहानपणापासून त्यांच्यात देशप्रेमाची भावना होती. त्यांनी वयाच्या अगदी लहानपणापासून स्वातंत्र्यासाठी कार्य करण्याची शपथ घेतली होती. त्यांनी मित्रमेळा या का क्रांतिकारी संघटनेची स्थापना केली आणि इंग्रजांविरुद्ध जनजागृती सुरू केली. पुढे त्यांनी लंडनमध्ये शिक्षण घेत असताना फ्री इंडिया सोसायटी स्थापना केली. तिथेच त्यांनी अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हे पुस्तक लिहिले. ते इंग्रजांनी बंदी घातली होती. स्वातंत्र्य सावरकरांना इंग्रजांनी अटक करून अंदमानाच्या काळ्या पाण्याच्या कारागृहात पाठवले. तिथे त्यांनी अनेक शारीरिक, मानसिक यातना सहन केल्या, पण त्यांची राष्ट्रभक्ती कमी झाली नाही. सावरकर हे केवळ क्रांतिकारकच नव्हते, तर थोर इतिहासकार, साहित्यिक, समाजसुधारक आणि विचारवंत होते. त्यांनी अस्पृश्यता निर्मूलनासाठीही मोठे कार्य केले. अठ्ठावीस मे हा दिवस त्यांच्या जन्मदिनानिमित्त सावरकर जयंती म्हणून साजरा केला जातो. या दिवशी आपण त्यांच्या कार्याचा गौरव करतो आणि त्यांच्या बलिदानाचे स्मरण करून राष्ट्रप्रेमाची प्रेरणा घेतो. स्वातंत्र्यवीर सावरकर हे भारतीय इतिहासातील महान व्यक्तिमत्व होते. त्यांनी देशासाठी जे त्याग केले ते आजच्या पिढीसाठी प्रेरणादायी आहे. त्यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांना विनम्र अभिवादन करावे आणि त्यांच्या आदर्शाचा स्वीकार करावा. धन्यवाद. जय भवानी.